नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया उपवासासाठी तेलकट न होणारे sabudana vada. ऑइली खाण्याचा आजकाल बऱ्याच जण टाळतात, त्यासा त्यांच्यासाठी स्पेशल आपण बनवूया sabudana vada न तळता आप्पे पात्रामध्ये तयार होणारे. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट असे तयार करूया. बघा, यासाठी आपण sabudana घेतलेला आहे. अशा पद्धतीने बघा मी sabudana भिजू घातलेला आहे रात्रभर. शेंगदाणे, लाल तिखट, मीठ, दोन मोठ्या साईजचे असे बटाटे घेतलेले आहे आणि हिरव्या मिरच्या. यामध्ये आपण तुपाचा आणि तेलाचा अजून यूज करणार आहोत. बटाटे आपण सर्वात आधी उकडून घेऊया. कुकरला लावून दोन तीन शिट्ट्या आपण काढून घेऊया. बटाटे शिजेपर्यंत शेंगदाणे आपण भाजून घेऊया. त्याला छानपैकी थंड करून आपण याची साल काढून घेऊया. दोन ते तीन शिट्ट्या आपण कुकरच्या काढणार आहोत. बटाटे होईपर्यंत आपण बाजू शेंगदाण्याची साल काढून घेऊया. अशा पद्धतीने बघा आपण याची छान अशी साल काढून घेतलेली आहे. आता आपण शेंगदाण्याची छान अशी बारीक कूट काढून घेऊया मिक्सरला लावून. अशा पद्धतीने बघा एकदम बारीक असे मी हे वाटून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण आता मिरच्या पण काढून घेऊया. बारीक बटाटे आता आपण सोलून घेऊया. बटाटे बघा आता आपले छान सोलून तयार आहे. एका मोठ्या याच्यामध्ये मी हे घेऊन त्यामध्ये आपण सर्वात आधी sabudana, त्यानंतर बटाटे, हिरवी मिरची, शेंगदाणे कूट, मीठ, लाल तिखट छानपैकी टाकून आता याला मिक्स करून घेऊया. छान याला मिक्स करून आता याचं एक बॅटर बनवून घेऊया आपण. यात पाणी टाकायची अजिबात अशी गरज पडत नाही. बटाटे एकदम गरम गरम आपण टाकलेले. अशा पद्धतीने बघा मी एकदम छान याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा आपण आप्पे पात्र छान गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करते. यासोबत मी थोडंसं तूपही यामध्ये. आप्पे पात्र गरम होईपर्यंत आपण याचे आता एक छोटे छोटे असे बॉल बनवून घेऊया. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा म्हणजे हे अजिबात हाताला चिटकत नाही. अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने आपण याचे सगळे असे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण आपले एक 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 ॲड करूया.
गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आपल्याला. आता यावरती आपण झाकण ठेवून याला छान होऊ देऊया. चला आता आपण याला उघडून बघूया. छान अशी याला दुसऱ्या साईडनं पलटून टाकूया. जे लवकर टाकले ते आधी छान झालेले आहेत.
बकेट नीट ठेव. गेलं
हे बघा,
काकू लाईट गेली.
आता आपण परत झाकण ठेवून याला छान होऊ देऊया. हे बघा, मधले पटकन होतात त्यामुळे असे साईडला हे टाकत जायचे. जसे जसे हे होत जातात तसे तसे याला काय होतं, आकार येत जातो. थोडंसं सुरुवातीलाच थोडंसं आपल्याला कव्हर करून ठेवायचं आहे. जळायला लागले की गॅस थोडासा लो फ्लेमवर करायचा आहे आपल्याला, कारण की आपल्याला ते आतपर्यंत असं छान झालेले पाहिजे.
तर आता यावरून आपण तुपाचा हात फिरवूया. हे बघा, तूप टाकल्यानंतर एकदम छान असं हे करून कलर आलेला आहे. हे बघा, आता हे तयार झालेले आहेत. छान आता आपले sabudana vada तयार आहेत. आता आपण याला काढून घेऊया आणि गरम गरम सर्व करूया. हे बघा, एकदम छान असे हे तयार झालेले. चला आता आपण याला काढून घेऊया. हे बघा, आता आपले sabudana vada तयार आहे. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम छान असे. आणि हे आपण तळताना आप्या पात्रामध्ये केलेले असे आप आपले sabudana vada आहेत. चला मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे बघा, आतून एकदम सुंदर अशा प्रकारचे हे वडे, आतून पण असे सुंदर अशा प्रकारचे हे वडे झालेले आहेत. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.